एक आणखी झाडावरती लटकून मेला काल, तुझ्या कागदी नियोजनाला भोकामध्ये घाल. वृत्तात चालण्याचे, वृत्तात चालण्याचे शब्दास ज्ञान झाले, वृत्तात चालण्याचे शब्दास ज्ञान झाले आणि कविते तुझ्या लयीने जगणे सुरात आले. मूळ जातीवर येतो आपल्या शेतीच्या. कोणीतरी त्यांची आता राजकीय शेर, पण आचारसंहितेचा भंग होणार नाही, 100% खात्री देतोय. कुणीतरी त्यांची आता पडजीभ उपटली पाहिजे, कुणीतरी त्यांची आता पडजीभ उपटली पाहिजे. नाटकी बोलतात साले की गरिबी हटली पाहिजे. kavita खरं तर सरांनी योगायोगाने तो शेर ऐकवला, द्विपदी ऐकवली. मी माझ्या संबंध आयुष्यात असा शब्द कधी वापरला नाही जो असंसदीय आपण समजतो जनरली वापरला जात नाही, कधीही वापरला नाही, आताही वापरत नाही, भविष्यात वापरणार नाही. पण kavita लिहिताना माझ्या हातून तो कवितेत शब्द आला. ती kavita पुस्तकात पडून राहिली असती, कारण मी माझ्या आयुष्यात ती kavita कधी कुणासमोर म्हटली नसती त्या शब्दामुळे. पण नागपूरच्या संमेलनामध्ये ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर यांनीच ती kavita सादर केली आणि ती kavita लोकमान्यता त्या कवितेला मिळाली. माफ करा, तो शब्द मलाही न आवडणारा आहे, पण नाईलाज आहे. मी मनुष्य असलो तरी माझ्यातला कवी वेगळा आहे आणि कवीने जे माझ्या लिहिलं माझ्या मनातल्या त्याचा मी आदर करतो. आपणही त्या शब्दाचा आदर करावा. एक आणखी झाडावरती लटकून मेला काल, एक आणखी झाडावरती लटकून मेला काल, तुझ्या कागदी नियोजनाला भोकामध्ये घाल. एक आणखी झाडावरती लटकून मेला काल, तुझ्या कागदी नियोजनाला भोकामध्ये घाल. पुन्हा एकदा बिनपाण्याने भाजून गेले शेत, पुन्हा एकदा बिनपाण्याने भाजून गेले शेत, आणि एसी मध्ये आखतोस तू सटरम फटरम बेत. पुन्हा एकदा बिनपाण्याने भाजून गेले शेत, एसी मध्ये आखतोस तू सटरम फटरम बेत. तुला दावतो भकास बंजर, तुला दावतो भकास बंजर, तू बांधावरती चाल. तुला दावतो भकास बंजर, तू बांधावरती चाल. तुझ्या कागदी नियोजनाला खते, औषधे, बीज, मजुरी दसपट झाले भाव. खते, औषधी, बीज, मजुरी दसपट झाले भाव. वीज, किराणा, डिझेल, डॉक्टर लुटून नेती गाव. खते, औषधे, बीज, मजुरी दसपट झाले भाव. वीज, किराणा, डिझेल, डॉक्टर लुटून नेती गाव. आणि तुला पाहिजे स्वस्तामध्ये शेतीमधला माल. तुला पाहिजे स्वस्तामध्ये शेतीमधला माल. आणि तुझ्या कागदी नियोजनाला शेतपिकाच्या निर्यातीला जगात आहे वाव. शेतपिकाच्या निर्यातीला जगात आहे वाव. बरकत येऊ शकते हे तर तुलाही आहे ठाव. शेतपिकाच्या निर्यातीला जगात आहे वाव. बरकत येऊ शकते हे तर तुलाही आहे ठाव. तरी खेळतोस तू शहाण्या, तरी खेळतोस तू शहाण्या का रे तिरपी चाल. तरी खेळतोस तू शहाण्या का रे तिरपी चाल. तुझ्या कागदी नियोजनाला आयातीवर सूट देऊनी गाडलास तू बळीराजा. आयातीवर सूट देऊनी गाडलास तू बळीराजा. म्हणून वाजतो दारापुढती अंत्यक्रियेचा वाजा. स्वदेशीचे ढोंग धतुरे, स्वदेशीचे ढोंग धतुरे आणि खातोस विदेशातली दाल. स्वदेशीचे ढोंग धतुरे खातोस विदेशातली दाल. तुझ्या कागदी नियोजनाला भोकामध्ये घाल. छलकपटाचा नाद सोडून भानावर ये आता. छलकपटाचा नाद सोडून भानावर ये आता. अभय जाहली जर भूमिकन्या मरशील लाता खाता. छलकपटाचा नाद सोडून भानावर ये आता. अभय जाहली जर भूमिकन्या मरशील लाता खाता. तुझी हुशारी तुझी अक्कल, तुझी हुशारी तुझी अक्कल बेसुरी बेताल. तुझी हुशारी तुझी अक्कल बेसुरी बेताल. आणि तुझ्या कागदी नियोजनाला भोकामध्ये घाल. एक आणखी झाडावरती लटकून मेला काल. आणि तुझ्या कागदी नियोजनाला. धन्यवाद.